तर मित्रांनो, स्वागत करतो मी बघा आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबनेलमध्ये नक्की बघितलंच असं बघा, आपण स्पीकर तयार केलं बघा. तर मित्रांनो, आपण जे एका स्पीकर अगोदरच तयार करायला टाकले होते बघा, त्याची क्लिप मग आता ॲड करतो बघा, ती नक्की एकदा चेक करा बघा. तर मित्रांनो बघा, आपण आलो बघा <laughs> त्याच पॉईंटला जिथं आपलं बघा मागचे आपलं स्पीकर तयार केलं होतं आपल्या प्रिन्सवाल्याकडं. तर फटाफट बघा त्या बॉक्सचा एकदा माप देऊन घेऊ आणि स्पीकर घेऊन येऊ बघा एकदा 8 इंच बघा. ही साईज आहे का आपली एवढीच ठेवायची बघा.
हा, फक्त कारण काय, ही साईज का ठेवायची? कारण ह्याच्यात बरोबर आम्ही एका पट्ट्या आहेत, त्या पट्ट्यात राहील बॉक्स जातो राहील.
11 इंच करू. एवढीच आहे, एवढीच आहे असे अंतर बघा. आता हे जे आहे का आपलं 6 इंची बॉक्स आहे आणि आपल्याला टाकायचं बघा 8 इंची स्पीकर. आमचं काम आहे का थोडं वरचढ आहे बघा, थोडं असं असं ट्रॅक्टर छोटं आणि त्याच्यावर टाकायचं मोठं <laughs> म्हणजे मोठं सामान बघा. आता हे जे आपले स्पीकर आहे बघा, हे आपलं 6 इंची, याच्यावर टाकायला लागलो आपण 8 इंची. आता ते जो आपण दीपक भाऊच्या ट्रॅक्टरला बॉक्स घेतलाय बघा, ते काय व्हायला लागलं, थोडासा मोठा झाला आहे. आपण त्याची जे साईडचे ज्या पट्ट्या आहेत का आपल्या रोटाच्या, त्याला ठोकून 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 बसविलेलं आहे. तर असं डोकं लावलं बघा याच्यामध्ये. जो जो आपला जो वरचा स्पीकर आहे बघा, याच्या जागेवर फक्त इथं 8 इंच ठेवायचा आणि ही जी साईज आहे का एवढी, ही साईज फक्त अशीच राहून द्यायची. फक्त ही जी वरची 8 इंची जी साईज आहे का ती थोडी वाढणार बघा, त्याच्यामुळे बॉक्स घेऊन आलो. बॉक्सची जी फिटिंग आपली अशी आहेच अशीच त्या ट्रॅक्टरवरती बसून जाते बघा. ओके मध्ये बरसात के मौसम में अरे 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 गाडी गाडी माणूस तो हाणे ना आपल्याला, पाऊस यायला लागला बाबा. तर मित्रांनो बघा, आपल्याला आहे का पाईप आणायला जायचं बघा 1.25 इंचीचा.
यार चावी कुठे ठेवली?
माझ्याकडे नाही चावी, चावी हरली का? सीट सगळं वल्ल झालं. 1.5 इंची पाईप आहे का दाखवा बरं.
अरे नाही, मी काय चेंबुरे आणायला गेलतो त्याच्याकडे.
थोडं जास्त होईन का ह्यो?
हा.
हे बघ, 1.5 इंच.
कितचा येऊ?
दीडचा आहे का बाया?
हा, देऊन टाका.
याच्यापेक्षा लहान आहे, याच्यापेक्षा लहान आहे.
याच्यापेक्षा लहान मग दीडचं पण काय एकच येईन नाही तर पाऊनच येईन.
एकचं दाखवा ना मला त्याला.
कसं आहे ते काय फुट एक?
20 रुपये.
20 रुपये फूट का?
चालतंय.
मी एक काम करू, दीड घेऊ ना.
हा.
दीड घेऊ ना.
3-3 इंचला लागत होईन ते फक्त.
3-3 इंचच लागतो का?
हां, 3-3 इंच.
ठीक.
कशाला टाकेल?
बॉक्सला सांगू.
साऊंडला टाकायचं आहे, साऊंडला.
साऊंडला ह्यो खूप बसत होता.
हां, ते बारकं बॉक्स तयार करायला लागलो त्यासाठी बघा. तर मित्रांनो, त्यांना आपण जो आहे का पाईप आणून दिला बघा आपल्या बॉक्सचा. आणि इथं बघा लगेच पाऊस झाला बघा चालू. यायच्या वेळेस बघा सगळं असं म्हणजे वातावरण नव्हतं पावसाचं, आणि आता बघा नुसतं आभाळाच आभाळ. बरंच सामान घ्यायचं होतं, आता काय कॅन्सल करावं वाटतं बघा. घरी जायचं पण अवघड आहे. थांबलोय बघा आपलं मस्त झाडाखाली. ते आपला माणूस चालायचं काय होय, उघडला दिसतोय.
चला चला चला. तर मित्रांनो, तुम्ही क्लिप आपली बघितलीच असून बघा, जे की आपण अगोदर तयार करायला टाकले होते, ते टाकले होते आपण मागच्या सोमवारी बघा. आणि आपण चाललो बघा ह्या सोमवारी. त्याच्या मागचं कारण आपले दीपक भाऊ बघा थोडेसे बाहेर गेलते, म्हणजे त्यांना 4-5 दिवस लागले येऊस तर. आणि विषय असा झाला होता आपल्याला की त्याच्यात स्पीकर पण नवीन घ्यायचे आहेत. आता आज आपण बॉक्स, आपले स्पीकर आणि प्लस आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायला लागलो बघा याच व्हिडिओमध्ये. आपण जे आहे का लाईटिंगचं सामान पण आणायला लागलो बघा. जे ट्रॅक्टरची लाईटिंग आहे आपली, ती थोडीशी खराब झाली बघा. उजूक त्याला अपडेट करा, थोडंसं नवीन करायची. आणि ते पण आज या व्हिडिओमध्ये बघा कवर करून टाकू. लाईटिंग थोडंसं नंतर करणार आहे, पण ते सामान आज अनिशा चाललोच म्हणलं पैठणला, तर येता येता घेऊन येऊ बघा. आपला रस्ता बघा एकदा कसा झाला आहे असं. याच्यामुळं आहे का थोडंसं कामाला उशीर व्हायला लागला. आता आपण मस्त बॉक्स आणू, पण आणल्याच्या नंतर आपल्याला या रस्त्याने ट्रॅक्टर काढता येणार नाही पावसामुळं. गाडी काय अशी तशी वाटली का काय? हे याच्यातून निघायला लागले ते सगळे.
अरे काय गाडी गोड आहे का काय रे? इतकी कसली मुंगळी रे तिच्या गाडीमध्ये.
त्या चेनच्या याच्यामध्ये गेले बघा.
अरे मुंगळीने खाल्ली तुझी गाडी मी. आता काय करणार?
आता काही निघत आहेत मोंगळे दम्मा दम्मा. या इथून निघायला लागले ते चेन पॉकेट मधून सगळे.
आपले मित्राची गाडी म्हणजे Siddharth Gaikwad ची गाडी बघा, सगळी मुंगीने खाऊन टाकली बघा. मुंगळे थोडे थिडके नाहीत बघा सर, लईच मुंगळे आहेत.
फॅन फॉलोइंग घेते सगळी आपली. ते वाट बघत होते यायची, फक्त घरी यायची, गाडीपाशी यायची, कधी गाडीपाशी येतात आणि आमचे गाडी घेतात हे असे.
असं का? मग त्यांना काही साखर, काही गुळ वगैरे शेंगदाणे काही वा ना.
नाही, ते आता पॉसिबल नाही आहे. आता थोडंसं इमर्जन्सी आहे, त्याच्यामुळे त्यांना इथंच आता टाटा करू रस्त्याला. बर माणूस, एवढे दिवस कुठे गेलते तुम्ही?
मी सध्याला गेलतो बघा फिरायला.
कुठं कुठं गेले?
आम्ही गेलो पंढरपूर, आदमापूर, तुळजापूर,
हां हां, आणखीन
असे आणखीन 4-5 देव केले.
तिकडं आणखीन कुठे गेले समोर? बाळू मामा आदमापूर ना?
कोला बाळूमामा ना, बाळूमामा कोल्हापूरला, ज्योतिबाला, म्हणजे सगळं ते कोल्हापूरमध्ये देवी, नंतर ते ज्योतिबा, असे 4-5 देव केले.
हां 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 हां.
नंतर पंढरपूर.
तर मित्रांनो, आपण मागच्या सोमवारी स्पीकर टाकला होता. आम्हाला पण जायचं होतं, पण काही कारणास्तव मी कॅन्सल केलं बघा. आणि आणायचं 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 म्हणून आज सोमवार आला बघा. आज सोमवारी आपण स्पीकर आणायला चाललो. आपलं स्पीकरचे बॉक्स तयार करायला जे टाकले होते पैठणला, ते आपण आज आणायला चाललो बघा. या माणसामुळं म्हणलं आपल्याला जे का मागचे स्पीकर पण नवीन घ्यायचे आहेत ना, तर बघू आता कसे भेटते आणि काय भेटते तिथं. यांचे तर ऑलरेडी ती मागं घेतलेली आहेत, तुम्ही रील्समध्ये बघितले होते बघा. त्यांना फक्त ते काढायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचे. तर फटाफटा जाऊ, पाहुणे निघते की नाही बाहेर आपले? दोन घेऊ एकदा. कसं आहे पाऊस, कसा आहे, कसं काय वाहत आहे? खा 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 खा. ते आमची सँडल द्या ना एक, मागच पडली होती एक.
हा.
हे का?
आमच्यावर पूर्ण नाइन्साफी केलेली, आम्हाला सगळं वल्ल करून टाकलं हो माणसानी. मस्त माग घालून बसलाय, पकडा बसा की समोर जर गाडी चालू चालायला.
म्हणजे रेनकोट घालायचा आणि मी बसायचं पुढं. काय बोलायला लगा. तर नेटकच आम्ही आलोय बघा पैठणमध्ये, पण आल्याच्या नंतर आता असा लॉच झाला बघा. जिथं आपलं काम होतं ते नेमकं दुकानच बंद आहे. ते पहा आपले मित्र हळूहळू गाडी बघा. मग आता काय करायचं?
आता घरी जायचं नाही आता ते.
<laughs> काय?
अरे मी काय समजतो याला, याचं भाऊ हे ते मी त्याला <laughs> 2 नंबर यायला लागले ते त्यांना फोन केलता बघा.
<laughs> अरे भुस्सा आहे तो. <laughs> अरे वा,
ते म्हणजे एक 5-10 मिनिटात आलो. मला असं वाटलं आज सोमवार आहे, आज काय त्यांची दुकान बंद राहते का काय माहिती, दुकान बंद नाही.
अरे वा, बरं झालं पण. अरे वा,
नाही तर आता पार आता असं वाटलं होतं आता आता सगळं सोडून द्यायचं आता डायरेक्ट बंद, नाद बंद.
नका देऊ, नका देऊ सोड, नका देऊ सोडून.
आपला माणूस आहे का थोडस कॅमेऱ्यामध्ये बोलायला बघा लाजत बघा, असं नर्वस होतं बघा. असं बोलायला एकदम मोकळा बोलन, पण समोर गेला की एकदम शुद्ध भाषा, एकदम पुणे सिटीमध्ये असल्यासारखा, मुंबईमध्ये असल्यासारखा. हो ते आता येणार, ते गाडी आणायला लागले जर शिक दम्मानी जर शिक, असं कसं असं बोलायला आहे का? अरे अरे, अरे, मग रेटणार नाही मग कोणाला. असं लगेच शुद्ध शाकाहारी.
कसं असतं, सगळ्याला सगळं जमत नसतं.
हो तुमची स्टाईल बदला होती अशी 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 कशी ती बदला राव, ते जमत ना राव, कस काय नाही जमत राव.
मग सगळ्या सगळ्या गोष्टी जमत नाही. जमल्यावर मग तर असं बरंच काही झालं असतं.
हा तर कोण कोण पैठण मधून आहे नक्कीच कमेंट करा बघा, आपल्याला तरी कळन बघा कोण कोण बघत आहे.
बरोबर.
आणि मित्रांनो आपण बघा यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायला लागलो बघा, रिस्पॉन्स पण इतका चांगला भेटायला लागला. तुम्हाला एक रिअल गोष्ट सांगतो बघा, पहिले मी व्हिडिओ अपलोड करायचो स्टार्टिंगला, त्यावेळेस व्हिडिओ टाकल्याच्या नंतर 5-6 घंटे किंवा 1-2 दिवसाच्या नंतर कुठं जाऊन 10 व्ह्यूज, 15 व्ह्यूज, 50 व्ह्यूज असे लोक पाहिजेत बघा आपल्या यूट्यूबवरती. पण आता व्हिडिओ समजा आज जर टाकला तर उद्यापर्यंत आहे का बघा 300, 400, 500 पर्यंत आपले व्हिडिओ म्हणजे समजा यूट्यूबवरचे व्हिडिओ लोक बघत आहेत बघा. तर बस मनापासून खूप खूप धन्यवाद बघा. आणि थोड्या दिवसात आहे का आपलं यूट्यूबवरती 2000 सबस्क्रायबर्स पूर्ण होणार, हे पण शक्य नव्हतं पण ते शक्य व्हायला लागलं बघा तुमच्यामुळं. मनापासून खूप खूप धन्यवाद बघा. तुम्ही काय म्हणसाल?
नाही काय
हा काय म्हणसाल? अहो बोला की काय, <laughs> अहो तुम्ही बोला ना, पब्लिकसाठी काय म्हणसाल, ज्याने आपल्याला सपोर्ट दिला एवढा छान, त्यांच्यासाठी काय म्हणसाल?
नाही म्हणू शकत राव, मोबाईल कॅमेरा आमच्याकडे नाही बोलता येत. हा मग ते
आपले इंस्टाग्रामवरती झाले चांगले फॉलोअर्स, पण आता यूट्यूबवर पण चांगले सबस्क्रायबर झाले, 2000 आता सबस्क्रायबर्स व्हायला लागले. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी तुमचे 2 शब्द तुमच्या भाषेमध्ये काय म्हणसाल?
म्हणजे जसं कसं ते तुम्हाला बघतेत ना, मग त्यांना ते आवड आहे ना.
अरे पण ते ऐका ना, आवड आहे त्यांना, पण त्यांना तुम्ही एक आपण कसं म्हणतो धन्यवाद करायचं, तुम्ही कसं करता तुमच्याकडून?
हा हा नाही मग आता ते इथं आतापर्यंत असं सपोर्ट केला, इथून पुढे पण करत राहावा.
हा करत राहो. पण आपले 2000 आता सबस्क्रायबर्स व्हायला लागले, त्यासाठी तुम्ही त्यांना काय म्हणणार?
हा हा उलट त्यांना जे आवडतं ते पाहावा, आणि जेणेकरून ज्यांना त्याच्यातून त्यांना जे काही कमी असेल त्या व्हिडिओमध्ये तर त्यांनी ते नक्कीच कमेंट करून सांगाल, जेणेकरून आपल्याला त्या चुका सुधारता येतील किंवा
बर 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 हा, ते 100% सांगणार.
हा
पण आता मी काय म्हणतो, 2000 सबस्क्रायबर्स आपले व्हायला लागले, तिने एवढी मोठी चांगली फॅमिली केली बघा 2000ची, तर मग तुम्ही त्यांना आभार व्यक्त कसं करणार?
बरोबर बरोबर. आता ते
<laughs> धन्यवाद कसं म्हणणार तुमच्या शब्दामध्ये?
आपण सरळ भाषेत फक्त त्यांना धन्यवाद, म्हणजे चांगली गोष्ट धन्यवादच म्हणणार ना आपण, सरळ साध्या भाषेत मनापासूनच म्हणणार ना.
हा, उघडले आहे, उघडले उघडले तो बॉक्स.
डायरेक्ट तिथे समोर दिसले डायरेक्ट
अरे ते त्या प्लाउडचे केले. हा भाई, आपण या प्लाउडचे सांगितले होते.
ते थोडी सांगितले MDF सांगितलं ना.
ओकला
धाव पाचाकला ना सर, मग डायरेक्ट इथं आता
हे तर आपल्याकडे पण येत आता.
आता काय बनलं म्हणलं, आता काय करणार आता आपण?
तर मित्रांनो आता बॉक्स ठेवलेत बघा इथं. आपण एकदा आता लाइटिंग घेऊ आणि आपल्याला वायरिंग एक घ्यायची आणि फ्लॅशर एक घ्यायचे. तर आता विषय असा झालाय, सोमवारचे बघा इथं सगळ्या गाड्याच्या दुकानी बंद राहतात, फ्लॅशर भेटत का नाही काही नाही आपल्याला. फ्लॅशर आपल्याकडे आहे बघा, आपल्या दीपक भाऊसाठी घ्यायचं फ्लॅशर. कलर का
येऊच ना.
ह्यो थोडा डार्क वाटतोय मला त्याच्यापेक्षा.
हे जास्त पडतो, हे राहू दे, हेच राहू दे, जाऊ दे, हेच राहू दे, काय अडचण नाही.
दिलं ना ते नाही.
करू एक मॅनेज करू आपण ते.
बरं याच्यामध्ये किती, 1 2 3 4, याच्यात आणखीन एक काढा एक नाही आता एवढेच.
दुसरा कलर काही
हा याला एक आपल्याला ते वायरिंग लागते बघा, रेड ब्लॅक ते दोन्ही वायर जॉईन नसतात का, ते 20 फूट बघा, 20 आणि 20 40.
किती देऊ?
ती वायरिंग दाखवा एकदा कशी.
आई महाराज,
हे असले मधले बघा, ते नाही ते नाही ते नाही, हे असले जॉईंट मधले बघा.
हा
ही हा
बस द्यायचं.
याच्यापेक्षा आणखी एक बारीक राहतो बघा.
अरे ही जे वायरिंग ते टिकत नाही, मी टाकली होती, टिकत नाही टिकत नाही. किती
बंडल आहे 150 फुटाचं. देऊ बंडल?
150? नाही इतकं नाही लागत, 40 फूट लागत. चांगल्या मधली आहे ना? काय रेट याची?
100 रुपये, 100 रुपये.
100 रुपये का? बरं आपल्याला हे दे ना, तार दे ना,
तार छोटी देऊ मोठी देऊ?
ती
डब्बी द्यायची का छोटी 20 वाली द्यायची?
20 वाली द्या छोटी. झालं करा. तर मित्रांनो आपण आलो बघा आता श्रीनाथवाल्याकडे. मस्त आपल्या आपल्या बॉक्समध्ये बघा 8 इंची दोन बघा स्पीकर टाकून घेऊ आणि ट्विटर टाकून घेऊ बघा. पाण्या पावसामुळे मला का व्हिडिओ काढताय ना, सगळं ओललं बघा सगळ्या पन्नीमध्ये. 1 2 3 4 5 यांच्यापेक्षा आहे का आपल्याच थप्पे जास्त झाले इथं. आता आम्ही काय करायचं, आम्ही ते रेनकोट घातलेलं आहे. आमचं जे का पूर्ण गणवेश काढून तुला बघा इथं. <laughs> एक बॉक्स घेऊ आता याच्यातला काढून. आम्ही त्याला प्लाउडचे तयार करायला सांगितले होते.
त्याला प्लाउड मध्ये बनवायचे का होते, प्लाउड मध्ये बनवायचे होते, येतं असं भेटतच आपल्याला.
हा तिथं की आम्ही उघडल्याचे शटर उघडल्यानंतर दिसलं, म्हणलं का आता अवघड झालं म्हणलं.
आणि हे स्पीकरचे वायर झाले, हे सप्लायचे वायर झाले त्याचे.
हा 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 स्पीकरचे वायर झाले, सप्लायचे वायर झाले.
हां, हे आपल्याला असं कनेक्शन लागत आहे.
आता यातून ऑडिओ सोडलेला राहतो.
राईट, हेच हेच ऑडिओ.
इकडून स्पीकरचं कनेक्शन असतं आणि हे ऑडिओ.
तर आपल्याला जे आहे का समजा आता हे दोन स्पीकरला आणि हे जे का स्पेशल,
म्हणजे हे दोन स्पीकरला डायरेक्ट आता हाय असं जोडलं तरी चालतं इकडून इकडच्या सप्लायला, आणि याच्यात पिन खोशील का ते सबला जाते.
हां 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 हां, तेच लागत बघा.
ट्रॅक्टर टेपच्या हिशोबाने याच्या 80 वॅट, याच्या 150 टाळलं नाही तर कोणता चालला तुम्ही 150 150 जरी दोन टाकलं तर दणका वाजवतो ते.
हां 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 हां
आणि टेप घ्यायचा आपला आणि याची ती ऑडिओ पिन तुम्हाला करून देणार, ते
हां हां हां.
मला कसं माहिती आहे, ट्रॅक्टर टेप घेतला तर कसं आम्ही उन्हा त्याच्यात आमचा 24 तास टेप चालू असतो.
सबला जोडायची. अहो 100% चालून दे डायरेक्ट रात्री दिवस त्याला, त्याला बंदच नका पाडू.
हा, त्याच्यावर सांगतो बरं का, 5,000चा मस्त टेप उचलला का जवळजवळ किलोभर लागत होतो.
5,000चा तो टेप.
पण गंमत अशी पॉईंट आहे, तो गंमत
ते काय काय म्हणतात त्याला गरम होत तो लय.
हां, संपला.
असं व्हायला लागलं की तो तास 2 तासांनी नंतर आहे ना तो इतका हिट होतोय की त्याला हात लावायचा माणसाला वाटतं आणि दिवसभर का वाजायचा, तो तसाच पडलेला आमच्याकडे.
त्याचा फॅन बंद पडला का संपला.
हा स्टिरिओ पण माग ऑर्डर केला होता बघा, पण स्टिरिओ आहे का म्हणजे असं ते असं चायनाच वाटायला लागला सगळा तो
स्टिरिओ नाही, स्टिरिओ म्हणजे आम्हाला एवढा काही वाटत नाही, कारण काय होतं तेवढ्या पुरतं तेवढा आवाज तो गाडीमध्ये बेस चांगला आहे.
मग चायनाच असतं ते. गाडी बिडी चांगला दिसते
याच्यामध्ये चला ना, ट्रॅक्टरवर टाकला का
ट्रॅक्टरवर म्हणावं असं मग ते कसं आपल्याला कसं आहे
Bluetooth mode. किती यायची ते?
ते 780.
असं असं.
त्याला कोणाला म्हणतो
आता याला ठेवायचं आहे का आपल्याला, असं राहणार ते. तर मित्रांनो बॅकग्राऊंडमध्ये बघा तिथं गाणे चालू होते, त्याच्यामुळं मी तुम्हाला आता व्हॉइस ओव्हरमध्ये सांगतो बघा. आपल्याला जे काय मागच्या साईडने बघा दोन्ही कोण होल पाडायचे होते बघा, जे आपल्याला स्पीकरचे वायर काढायचे होते, तर तेच या व्हिडिओमध्ये बघा मी सांगत होतो. या साईडने आपण बघा दोन्ही साईडने आपण होल घेतले बघा आपल्या स्पीकरच्या वायरसाठी.
असे तिरके करावं लागतं,
का वाघाच टाकायची नाही स्पायडरच
नाही नाही आता थांबा थांबा तुम्हाला हा यस राईट, हा गॅस सेम.
तिरके करावं लागतं, ते सरळ बसलं पाहिजे.
हा इथं बसते, इथं बसते, इथं बसते, इथं पण बसते.
पडदा कागदी त्याला आपण वॉटरप्रूफ करू. कलर लाल आणला तर म्हणतो
नाही, काळाच आणा, काळाच आणा, काळा.
काळा कलर किती ते फोडलेला आहे.
वा वा, कलर म्हणलं नाही नाही करत आता
घरी स्प्रे येतोच आणून टाकू का डायरेक्ट या बॉक्सला?
कोणता
ब्लॅक स्प्रे नाही का ट्रॅक्टरचा?
पण तू स्पेस आहे.
स्पीकर वॉटरप्रूफ नाही ना कागद.
काय झालं?
आता पाणी उघडून जाईल त्याच्यावर, पाणी पण थांबणार नाही. समजा त्याच्या आतमध्ये जरी गेलं तर
अजून काय आता
काय नाही. आता आवाज काढा उगीच वळून द्यायला का थोडं.
कलरला का?
हो ते हवेचं मशीन घ्या आपलं.
नाही ते येईन बाय, नाही तर उजीकडे उडून सगळं असं डायरेक्ट.
तिकडे
अरे बा
तर मित्रांनो बघा, काल आपण जे का बॉक्स घेऊन आलो बघा आपल्या घरी, सगळं मटेरियल आणलं बघा आता. तर आपला फक्त आता शेवटचं काम राहिलं बघा, त्या बॉक्सला एका आपल्याला वॉटरप्रूफ करायचं बघा. जे की आपण बॉक्स आणले होते बघा, आता याला एका सनमायका नाही काही नाही, आपलं एकदम सिम्पल आहे बघा. तर याला एक आपल्याला वॉटरप्रूफ करायचं ह्या बॉक्सला एक, प्लस आपल्या या सबवूफरच्या बॉक्सला एक. तर आपला बघा हा एक टेप आहे बघा, जो काल आणलेला आहे आपण त्यांच्याकडून, श्रीनाथवाल्याकडून, आणि आपला पहिला जुना टेप होता. तर आता फक्त काम राहिलं बघा यांच्या वॉटरप्रूफिंगचं. तर हे कसं करणार बघा, तर आपण या का पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू बघा, कारण की हा व्हिडिओ थोडासा जास्तच मोठा होईल बघा. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा बघा.